यावरून भारतीय जनता पार्टीकडनं एकच प्रचार चालू होता की बीडच्या खासदाराच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला उमेदवारच भेटना म्हणले. अनेक दिवस ही चर्चा चालू झाली आणि ज्या दिवशी मागच्या महिन्याच्या 15 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून बजरंग सोनवण्याची उमेदवारी जाहीर झाली, त्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या अनेकांच्या पोटात गुदगुळ्या झाल्या. ते म्हणले, हे आणि बजरंग हे काय उमेदवार होऊ शकतो का? जवा या बीड जिल्ह्याच्या जनतेने बजरंग बाप्पा सोनवणेचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी योगायोगानं माणसाचं भाग्य किती असतं बघा, नाव घ्यायला आणि उमेदवार हजर व्हायला.
सारी त्यांना यांनी दिली सरकार हे बदलण्याची वेळ आली.
मी आता त्यामुळं माझं बोलणं इथंच थांबवतो. अरे ऐका तर खरं, अरे ऐकून तर घ्या. अरे आपल्या उमेदवाराला बोलावं लागेल ना, त्याच्यानंतर मी बोलतो. मला शब्द द्या की माझ्यानंतर बजरंग बाप्पा बोलणार आहेत. एकानंही इकडे इकडे व्हायचं नाही. आता शांत.
बरं, आता समजा जे उभा राहिलेले ते जर खाली बसले आणि थोड्या वेळ जर आपले बुडं खराब झाले तर काय फरक पडणार आहे? तुम्ही आपले बुडं का खराब केले म्हणून काय मोदी इथं मारायला येणार आहे का तुम्हाला? अरे मग होऊ द्या ना, 5 वर्षात जिंदगी खराब झाली तर बुडं खराब करायची कसली चिंता करता? आता ह्या डाव्या बाजूच्या लोकांना काय वेगळं सांगायचं का? आता उजव्या भाषेतल्या उजव्या बाजूच्या लोकांना काय कन्नडमध्ये सांगू का? उद्या पुढे खराब, आज काही फरक पडत नाही. आपल्याकडे पद्धत आहे, एखाद्याचं नाव घेतलं आणि तो व्यक्ती हजर झाला की आपण काय म्हणतो? काय म्हणतो? बजरंग बाप्पा, तुम्ही गाडीतून उतरत असताना मी तुमचं नाव घेत होतो, त्यात तुम्ही आलात, तुम्ही शतायुषी तर व्हावंच, पण आज मी म्हणेल की 100 वर्ष आयुष्य तर तुम्हाला असावंच, पण आज तुमचा विजय 100% झालेला आहे. आणि हा योगायोग साध्या ठिकाणी होत नाही, हा योगायोग प्रभू वैद्यनाथाच्या नगरीत होतो. आणि डाव्या बाजूला इथं बजरंग बलीचं मंदिर आहे. ज्या दिवशी बजरंग बाप्पा सोनवणेंचा उमेदवारी अर्ज दाखल केला, या बीड जिल्ह्याचे लाखो लोक उमेदवारी अर्ज दाखल करायला बीडला आले आणि त्या लाख लोकांच्या साक्षीने ज्यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणेचा उमेदवारी अर्ज दाखल केला, त्या क्षणाला भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू सरकली. वारंवार भारतीय जनता पार्टीचे लोक म्हणत होते की अरे आमच्याकडे दबंग आहे, दबंग आहे. मग आम्हीही दाखविला आमच्याकडे बजरंग आहे.
या बीड जिल्ह्यामध्ये या निवडणुकीत एक इतिहास घडणार. या अगोदर बीड जिल्ह्याने अनेक इतिहास घडवले, पण या बीड जिल्ह्याच्या जनतेला या गोष्टीची जाणीव या निवडणुकीत झाली आहे की मोठ्याच्या मागं फिरून आपलं विकासाचे काम होत नाहीत. सामान्य शेतकऱ्याच्या पोरालाच आपल्याला या देशाच्या सार्वभौम सभागृहात पाठवावं आणि ही जाणीव झाल्यामुळं अनेक वर्षानंतर या बीड जिल्ह्यात एक शेतकऱ्याचा मुलगा खासदार म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्यांची येणाऱ्या काळात सेवा करणार आहे. ज्या दिवशी उमेदवारी अर्ज आपण दाखल केला त्याच दिवशी भाजपने सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपने उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर एक जाहीर सभा घेतली. त्या जाहीर सभेमध्ये पालकमंत्री, खासदार यांची भाषणं झाली. भाषणामध्ये मला वाटलं की स्वर्गीय मुंडे साहेबांचं निधन झाल्यानंतर या बीड जिल्ह्याच्या परळीच्या जनतेने ज्या आमच्या दोन बहिणीला भरभरून प्रेम दिलं, मतं दिली, एका बहिणीला खासदार केलं, एका बहिणीला आमदार केलं, राज्य मंत्रिमंडळातलं मंत्री केलं, राज्याचं सरकार दिलं, केंद्रातलं सरकार दिलं, जिल्हा परिषद दिली, जिल्हा मध्यवर्ती बँक दिली, वैद्यनाथ कारखाना दिला, वैद्यनाथ बँक दिली. मला वाटलं की गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सत्ता जर दोन बहिणीकडे दिली असेल तर या दोन बहिणी आपल्या गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या या सत्तेतून त्या जाहीर सभेमध्ये सांगतील की या बीड जिल्ह्यामध्ये आम्ही या या पद्धतीची विकासाची कामं केली आहेत, आम्ही रेल्वे आली आहे म्हणून मतं द्या म्हणतील, आम्ही ऊसतोड मजुरांची संख्या कमी केली आहे म्हणून मतं द्या म्हणतील, आम्ही बीड जिल्हा मागासलेला होता त्याचा आता विकास केला म्हणून मतं मागतील, या बीड जिल्ह्यामध्ये सिंचनाचे प्रकल्प केले म्हणून मतं मागतील. पण असलं काही त्या सभेत ऐकायला मिळालं नाही. भाषणाची सुरुवातच जरी स्थळी काष्टी आमच्या बहिणीला भावाशिवाय दुसरं कोणच दिसना.
भाषण केलं, म्हणले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बहुतेक काही कळत नाही, धनंजय मुंडेला काही अक्कल नाही. म्हणले आमच्या खासदाराच्या विरोधात म्हणजे वाघिणीच्या विरोधात वाघिणीची शिकार करायला गुलेर दिला. म्हणले गुलेर, बरोबर आहे का? कमाल आहे. अहो पंकजा ताई, तुम्हाला कशाचा गर्व आहे, कशाचा घमंड आहे? अरे सत्ता आज येती, सत्ता जाती आहे. सत्ता कधीच कुणाच्या घरात राहिलेली नाही. पण तुम्हाला एवढ्या गोष्टीचा घमंड आला की तुम्ही स्वतः मोठ्याच्या लेकी आहेत म्हणून स्वतःलाच वाघीण समजताय आणि बजरंग बाप्पा एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून त्याला तुम्ही गुल्हेर संबोधताय, त्याला गोलोर म्हणताय. हा शेतकऱ्याचा अपमान नाही, हा शेतकऱ्याच्या पोराचा अपमान नाही. अहो पंकजाताई, ही काय शिकार शिकार खेळायची चालू नाही. आपण काय कुठल्या जंगलात नाही का इथं वाघिणीच्या शिकारीची शर्यत लागली आहे, अशातला भाग नाही. अरे ही लोकसभेची निवडणूक आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही एका शेतकऱ्याच्या लेकराला एवढ्या वाईट तऱ्हेने हिनवताय, यातूनच तुमचं शेतकऱ्याबद्दल किती प्रेम आहे हे लक्षात येतं. मग तुम्हाला असं वाटतं की वाघिणीची शिकार गोलरने कशी होईल? पण शिकारी जर निबार असला आणि त्याला नेमका ठेका शिकारीचा मारायचा माहीत असला तर गोलरने सुद्धा वाघिणीची शिकार होते. आणि हे 23 मेला बीड जिल्ह्याची जनता या शेतकरी पुत्राच्या पाठीमागे आपला प्रतिसाद देऊन लोकशाहीतली ही शिकार करणार आहे. एवढ्यावर आमच्या बहीणबाई थांबल्या नाही, आमच्यावर जरा जास्तच प्रेम आहे. ते म्हणले बजरंग बाप्पा सोनवणेला काय उमेदवार केलं? अरे हिंमतच होती तर धनंजय मुंडेंनी स्वतः लोकसभेला उभं राहायला पाहिजे. एक दिवस आणखीन फॉर्म भरायला राहिलाय, त्यांनी काम करावं, स्वतःच उमेदवार येऊ. पंकजाताई जरा थांबा ना, जरा दम काढा. 6 महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, तिथं आहेच ना मी.
एवढी गडबड काय? तुम्हाला वाटतंय व्हायला की तुम्ही तसं म्हणल्यावर मी लोकसभेला उभा राहील? अरे आमच्या बजरंग बाप्पानीच तुम्हाला पळता भई चुडी करून सोडली, तुम्ही काय सांगताय? म्हणून माझी आपल्याला या निवडणुकीच्या